नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीची गणितं दडलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल काय येतो यावर सर्वांच्या नजरा लागल्या असताना राजकीय पक्षांनी मात्र विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ajit pawar गटानं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी ऐंशी ते नव्वद जागा नव्वद जागा भाजपानं आपल्याला द्याव्या अशी अपेक्षा व्यक्त केली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ajit pawar गटाच्या पहिल्या सभेमध्ये आपल्याला नव्वद जागा मिळणार असल्याचा शब्द भाजपनं दिल्याचंही म्हटलं होतं आणि त्यानंतर खऱ्या राजकारणाला सुरुवात झाली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. पण लोकसभेच्या मैदानात मात्र राष्ट्रवादीला माघार घ्यावी लागली. अवघ्या चार जागा त्यांना मिळाल्या आणि त्यातही एक जागा रासप म्हणजे महादेव जानकरांना परभणीमध्ये द्यावी लागली. शिंदे गटाला पंधरा जागा ओढून ताणून मिळाल्या खऱ्या, पण काही जागांवर मात्र त्यांना माघार घ्यावी लागली. भाजपनं त्यांचे उमेदवार बदलवण्यासाठी मोठा दबाव टाकला आणि या दबावाला शिंदे गटाचे नेते बळी पडले. मात्र शिंदे गटामध्ये अस्वस्थता सुद्धा दिली, अस्वस्थता दिसली. अठ्ठावीस जागांवर भाजपनं लोकसभेची निवडणूक लढवली, आपले उमेदवार उभे केले. पण हे सगळं करत असताना आपण हेही पाहिलं की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागा वाटपांना विलंब लागला, त्यांच्यातही कुरबुर होती. पण महायुतीतली कुरब कुरबुर ही चव्हाट्यावर आली आणि महाविकास आघाडीमध्ये नाही म्हणता म्हणता काही जागांवर समझोता झाला आणि त्यांनी एक दिलानं निवडणूक लढवली. पण महायुतीमध्ये असं झालं का? महायुतीतल्या घटक पक्षांनी एकमेकांच्या विरोधात काही ठिकाणी काम केलं असल्याचंही बोललं जातं, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीत त्यांची अडचण होऊ नये म्हणून त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना काही ठिकाणी मदत केल्याचं बोललं जातं. याचं उदाहरण म्हणजे यवतमाळ वाशिम मतदारसंघ. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार लोकसत्ताचे प्रसाद मोकाशी जोडले गेलेले आहेत. आम्ही दोघेही या संबंध विषयावरती चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत की वेगवेगळे मुद्दे लोकसभेच्या निवडणुकीत कोणते होते आणि त्याचा परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीवरती काय होऊ शकतो. खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtra मध्ये प्रसाद मोकाशी आपलं.
बोल. गेल्या काही दिवसांमध्ये आपण फक्त राजकारणावरती आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभेमध्ये किंवा ज्या ज्या महापालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत त्याच्यातलं काय नेमकं चित्र आहे किंवा अंतर्गत काय काय चालू आहे त्याच्यावरती आपण सातत्याने, तू आहेस मी आहे, अजून सगळे आपले पत्रकार मंडळी आपण त्याच्यावरती शोधाशोध करतो की नेमकं काय चाललेलं आहे आणि आता त्यातले काही दरवाजे उघडे होऊ लागलेले आहेत आणि आता खरं खरं राजकारण दिसू लागलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे महायुतीमधलं तर राजकारण आज ajit pawar गटाची जी बैठक झाली त्याच्यातनं थोडासा दरवाजा किलकिला झालाय. ajit pawar गटाने सांगितलं की आम्हाला नव्वद जागा हव्या आहेत, याचा अर्थ एकशे नव्वद ते दोनशे जागांसाठी बाकीच्या दोन पक्षांनी किंबहुना आणखीन काही पक्ष त्यांच्याबरोबर ज्यांनी हात मिळवलेला आहे त्यांना देण्यासाठी खऱ्या अर्थाने कसरत करावी लागणार आहे. म्हणजे लोकसभेच्या फक्त अठ्ठेचाळीस होत्या, इथे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ऍडजस्टमेंट करायची किंवा एकमेकांना शोधायचंय आणि एकमेकांना सांभाळून घेत, म्हणजे जसं त्यांचं अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस पारचा नारा होता त्याप्रमाणे इथे दोनशे अठ्ठ्याऐंशी मधला त्यांचा दोनशे पारचा नारा आहे आणि तो कसा गाठायचा किंवा काय करायचं, नेमकं कोण मोठा भाऊ आणि कोण छोटा भाऊ याची सगळी गणितं आता मांडायला सुरुवात झालेली असं म्हणता येऊ शकतं म्हणून.
या आजच्या बैठकीमध्ये त्यांच्या गटाच्या छगन भुजबळ यांनी अत्यंत परखड मतं मांडलेली आहे. जे लोकसभेच्या निवडणुकीत झालं ते पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये असं आग्रही मत त्यांनी मांडल्यानंतर devendra fadnavis काय म्हणाले, म्हणजे माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला तर ते म्हणाले निसंशय महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, म्हणजे मोठा भाऊ आहे.
हा,
आणि ते हेही असं म्हणाले की मित्र पक्षांना सन्मानजनक जागा दिल्या जातील. पण लोकसभेच्या जागा वाटपामध्ये मात्र आपण पाहिलं की शिंदे गटामध्ये कुरबुर होती, अस्वस्थता होती आणि ती अस्वस्थता बोलून दाखवली ही आपल्याला आठवत असेल तर रामदास कदम यांनी अगदी सुरुवातीला ही गोष्ट बोलून दाखवली होती की छोट्या पक्षांना व्हायचं आहे का. आणि आत्ताच्या अलीकडच्या काळात गजानन कीर्तिकर यांचं सुद्धा एक स्टेटमेंट आलं, त्यावरून खूप राजकारण झालं, वादविवाद झाले, त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी सुद्धा केली. तेही म्हणाले की महाविकास आघाडीला जास्त मतं मिळतील, म्हणजे याचा अर्थ, आणि आनंद अडसूळ सुद्धा म्हणाले की त्यांच्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. भलेही कोणती युती कोणती आघाडी जिंकेल, पण असं कोणी कुठल्या पक्षामधले लोक किंवा नेते बोलून दाखवत नाही. ही या अस्वस्थतेला धरूनच माझा एक प्रश्न तुम्हाला आहे, तो असा आहे की महायुतीमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून जी जे अस्वस्थ वातावरण आपल्याला पाहायला मिळालं त्याचं नेमकं कारण काय होतं? एकीकडे uddhav thackeray यांना मिळत असलेली सहानुभूती आणि जे काही नेते होते ते सर्वच्या सर्व शिंदे गटाकडे गेले आणि शिवसैनिक uddhav thackeray यांच्याकडे कायम होते असं जे काही बोललं जात होतं आणि जी काही सहानुभूतीची लाट Maharashtra मध्ये साधारणतः पाहायला मिळत होती, अर्थात त्याचा आपण दावा करू शकत नाही, जे विश्लेषक बोलत होते त्यावरून हे आपण गृहीत धरून जातोय आणि त्यामुळे विधानसभेसाठी काही वेगळं चित्र निर्माण होईल का?
अगदी बरोबर. याच्या मला नाही वाटत, पण लोकसभेच्या जागा वाटपावरनं जी अस्वस्थता निर्माण झाली होती, अर्थात जशी महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता होती पण ती नंतर सगळी संपली आणि एक दिलाने महाविकास आघाडीने निदान Maharashtra त तरी एकत्रित काम करत सगळ्या जागा लढवलेल्या आहेत, ते आपल्याला बघायला मिळालं. पण महायुतीमध्ये मात्र शेवटपर्यंत प्रत्येक पक्षातल्या वेगवेगळ्या घटक पक्षांच्या नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना चुचकारण्यासाठी अगदी धावपळ करावी लागत होती सगळ्या महत्वाच्या नेत्यांना. फडणवीस स्वतः वेगवेगळ्या ठिकाणी धावत होते, eknath shinde सगळीकडे प्रयत्न करत होते, अजित पवारांनी अनेकांना त्यांच्या भाषेमध्ये समजावलं असं म्हणायला हरकत नाही. पण ह्या सगळ्याचा परिणाम हा म्हणजे ज्या वेळेला त्या जागांचं वाटप झालं, तिथे उमेदवार झाले, तिथे निवडणूक झाली, त्यावेळेला त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक लक्षात आलं की तिथे प्रत्येक पक्षाचा नेता किंवा प्रत्येक पक्षाचा आमदार हा स्वतःच्या जागेची ऍडजस्टमेंट कशी होईल, त्या आपल्याला पुढच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा मिळणार की नाही, सीट मिळणार की नाही, आपल्याला तिकीट मिळणार की नाही, की आपलं तिकीट कापलं जाणार, आपलं तिकीट कापलं गेलं तर तो कोण कापणार, या सगळ्याची गणितं मांडण्यासाठी, या सगळ्याचा राजकीय पट मांडण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष, प्रत्येक आमदार, प्रत्येक कार्यकर्ता करत होता. एक उदाहरण म्हणजे संजय देशमुख आणि संजय राठोडांचं आपल्याला घेता येईल की संजय देशमुख जर लोकसभेत गेले तर आपल्याकडे आपल्याला विरोध होणार नाही, आपण विधानसभेची आपली जागा कायम राखू शकतो आणि आपल्याला ते तिकीट मिळेल. ह्या हिशोबाने संजय देशमुखांना मदत करायला संजय राठोड उतरले. अगदी मुंबईतही अशा पद्धतीने अनेक गणितं मांडली गेली. काही बिनशर्त पाठिंबा देणारे पक्ष जे आहेत, म्हणजे मनसे आहे, या मनसेने आता बिनशर्त पाठिंबा दिला, पण त्यांची दरवाजा आडची, बंद दरवाजा आडची जी चर्चा झाली त्याच्यात असं जाणवतं की विधानसभेला त्यांनाही जागांची गरज आहे, त्यांनाही उमेदवार उभे करायचे, मनसेला तिथे तिकीट हवी आहे, मनसेला तिथे काही जागांवरती दावा करायचा आहे. अशा वेळेला भाजप मोठा पक्ष, भाजपला शंभर जागा हव्यात किंवा भाजपला एकशे पंचेचाळीस जागा हव्यात, ही सगळी गणित ही आता मांडायला सुरुवात झालेली आहे. आणि आता त्याची सुरुवात झालेली आहे कशी, तर आज ajit pawar गटाची बैठक झाली, त्या छगन भुजबळ छगन भुजबळांनी लोकसभेच्या वेळेला पण त्याच पद्धतीने पहिल्यांदा सांगितलं होतं, नाशिक आणि दिंडोरीवरती त्यांनी पहिल्यांदा दावा केला होता. नंतर मग त्याच्याबद्दल बरंच धावपळ झाली, पळापळ झाली. हेमंत गोडसे दहा वेळा यांच्याकडे आपल्या एकनाथ शिंदेकडे आले, मला तिकडे शेवटच्या क्षणापर्यंत छगन भुजबळांचा दावा कायम होता. म्हणजे शिंदे गट ajit pawar गट यांच्यातल्या अंतर्गत कुरबुरी आणि त्याच्यानंतर मोठा पक्ष, मोठा भाऊ असल्याचा दावा करणारा भाजप, भाजपमधले अंतर्गत प्रवाह, त्यांच्यामध्ये असलेले अंतर्गत एकमेकांवरती कुरघोडी करण्याचं राजकारण, ह्या सगळ्याचं चित्र आता या विधानसभेच्या निवडणुकीत, म्हणजे लोकसभेचा निकाल काय लागायचा तो लागू द्या, पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर विधानसभेची सगळी गणितं मांडायला सुरुवात झालेली आहे. इव्हन ग्रामीण Maharashtra मध्ये तर बऱ्याच ठिकाणी आत्ताच काय तो निकाल लागू दे अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे कार्यकर्त्यांमध्ये
याची कारण प्रसाद तुम्हाला दिसतील. याचं कारण असं की अजित पवारांना लोकसभेच्या निकालाबाबत फारशी काही आशा उरली नाही. म्हणजे त्यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची जागा ही केवळ आणि केवळ बारामतीची होती. बारामतीची निवडणूक झाली आणि ajit pawar दिसेनासे झाले. मग त्यांना ते आजारी असल्याचं सांगितलं गेलं, म्हणजे अगदी निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काही मतदारसंघामध्ये प्रचार होता आणि त्यानंतर अचानकच आज सार्वजनिकरित्या ajit pawar हे राष्ट्रवादी congress पक्षाच्या बैठकीत पाहायला मिळाले. त्या अगोदर पुण्यातल्या अपघाताच्या प्रकरणावर त्यांनी काही वक्तव्य प्रसार माध्यमांना दिलेली आहे, काही स्टेटमेंट त्यांनी जारी केले. आता मुद्दा असा आहे की जर लोकसभेमध्ये त्यांना अनुकूल वातावरण नाही याचा अंदाज त्यांना आला असेल तर त्यांनी आधीच विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करायचं ठरवलं असेल आणि त्यासाठी पक्षाचे पक्षाची स्ट्रॅटेजी नेमकी काय असावी हेही काही प्रमाणात निश्चित केलं असेल, कारण सर्व भाषणं ही काही उपलब्ध नव्हती, म्हणजे संपूर्ण कार्यक्रम किंवा बैठक त्यांचे प्रसार माध्यमांसाठी उपलब्धही नव्हते.
केलेली आहे.
आता मुद्दा असा आहे की त्यांनी छगन भुजबळांनी आणखी काही दोन चार गोष्टी त्यात ते बोलले. अत्यंत आक्रमक भाषण झालं छगन भुजबळांचं. त्यात आणखी दोन गोष्टी होत्या की मुख्यमंत्री eknath shinde यांनी आमदारांची कामं ताबडतोब करावी, प्रकल्प जर काही मंजूर झाले असतील तर त्यांना निधी द्यायचा असेल, म्हणजे उरलेली जी काही कामं असतील, जे विकास काम आहे ज्याचा प्रभाव निवडणुकीत पडू शकतो, मतदारांवर पडू शकतो, राज्याच्या जनतेवर पडू शकतो, अशी सर्व कामं विना विलंब मंजूर करावी, त्यांना गती द्यावी, असं एक मत त्यांनी व्यक्त केलं. आणि याशिवाय उपमुख्यमंत्री या नात्यानं ajit pawar यांनी सुद्धा या कामांना गती देण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी बोलावं, फडणवीसांशी बोलावं, म्हणजे जे महत्वाचे नेते आहेत ज्यांच्याकडून कामं होऊ शकतील. याचा अर्थ असा होतो की या विधानसभेच्या निवडणुकीत ajit pawar गट हा जास्त प्रभावी राहिला पाहिजे. त्यांना जर नऊ ऐंशी नव्वद जागा मिळाल्या तर जास्तीत जास्त आमदार त्यांचे निवडून यावे, यासाठी त्यांचा जोर राहणार आहे. आता Maharashtra च्या विधानसभेची निवडणूक कधी आहे तीही आपण पाहूया. सव्वीस नोव्हेंबरला Maharashtra विधानसभेची मुदत संपती आहे. दोन हजार नऊ पासून Maharashtra आणि हरियाणा या दोन्ही राज्याची निवडणुकी एकत्र होते हेही आपण पाहिलं पाहिजे.
बरोबर.
तीन नोव्हेंबरला हरियाणाच्या विधानसभेची मुदत संपते, Maharashtra ची सव्वीस नोव्हेंबरला. पण दोन हजार नऊ प्रमाणे जर एकत्र निवडणुका घ्यायच्या झाल्या तर हरियाणाच्या विधानसभेची मुदत संपण्यापूर्वी Maharashtra त सुद्धा निवडणूक घ्यावी लागेल आणि ती तारीख साधारणतः एकवीस ते सव्वीस ऑक्टोबर अशी असू शकेल. आणि ही एक गोष्ट. दुसरी महत्वाची म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर ही सणासुदीचा काळ आहे, दिवाळीचा काळ आहे आणि त्यामुळे छगन भुजबळ यांच्या भाषणामध्ये तो मुद्दा आला की आचारसंहिता लागण्या म्हणजे हे सगळं जर तारखांचा जर गणित आपण पाहिलं तर निवडणूक आयोग कदाचित एकवीस ते सव्वीस ऑक्टोबर रोजी निवडणूक घोषित करू शकते या या दरम्यान. आणि असं जर झालं तर आचारसंहिता सुद्धा लवकरच लागू शकेल आणि आचारसंहिता लागण्यापूर्वीच ही सर्वच्या सर्व कामं तुम्ही पूर्ण करा, याला वेग द्या असं मत त्यांनी व्यक्त केलं आणि या मताला दुजरा सुद्धा त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनी दिला. प्रसाद,
मनोज, तू म्हणतोस तर बरोबर आहे की आचारसंहिता, आपले सगळे सण यांची सगळ्यांची यावेळेला सरमिसळ नक्कीच होणार आहे. साधारणपणे असं एक चित्र आहे की गणपती नंतर अनंत चतुर्दशी झाल्यानंतर आचारसंहिता लागू होईल, म्हणजे सप्टेंबरच्या महिन्यामध्ये, त्यामुळे पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान आचारसंहिता लागू होईल आणि ऐन दिवाळीमध्ये या निवडणुकीचे फटाके फुटतील असं एक अंदाज आहे. हरियाणा हिमा याची निवडणूक आहे ती आणि Maharashtra ची निवडणूक जर एकत्र घेतली तर आपल्याला काय फायदा होऊ शकतो याचं गणित आत्ता केंद्रीय पातळीवरती मांडण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यात आपल्या सणांचं हे कितपत होईल आणि त्याच्यामध्ये लोक उत्साहाने मतदानाला बाहेर पडतील का, की सणामध्ये गर्क राहतील आणि निवडणुकीकडे लक्ष देणार नाहीत, याकडे पण त्यांचं लक्ष आहे. जसं यावेळेला आता मे महिन्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर मतदार सगळेजण जवळपास गावी गेले किंवा त्यांनी मतदानाकडे दुर्लक्ष केलं, टक्का घसरला, या सगळ्याचं कुठेतरी कॅल्क्युलेशन, कुठेतरी राजकीय किती फायदा कोणत्या पक्षाला होतो हे एक बघितलं जाईल. नंबर दोन, राष्ट्रवादी पक्ष ज्यावेळेला आता फुटण्याच्या पूर्वी म्हणजे sharad pawar आणि ajit pawar दोघे एकत्र असताना त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या साधारणपणे पंचेचाळीस एक जागा निवडून आल्या होत्या विधानसभेला दोन हजार एकोणीस मध्ये. शिंदे आणि uddhav thackeray त्यावेळेला एकत्र होते, त्यावेळेस त्यांच्या जागा आणि त्यावेळेस त्यांच्या आलेल्या जागांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर या सगळ्याचं बघताना आता पडलेली आहे. याचा फायदा विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंना कितपत मिळतो किंवा किती मिळेल, कोणकोणत्या लोकसभेच्या जागा uddhav thackeray मिळवतील आणि त्याच्यातले असलेल्या आमदारांचं काम हे बघितल्यानंतर याच्यावरती गणित सुरू होईल की अजित पवारांना आपण किती जागा दिल्या पाहिजेत, एकनाथ शिंदेच्या गटाला किती जागा दिल्या पाहिजेत, ज्याचा फायदा भाजपला होईल.
अगदी
भाजपची गणित साधी सरळ नाही आहेत. भाजप प्रत्येक वेळेला जे गणित मांडतोय त्यावेळेस ते गणित मांडताना uddhav thackeray आणि sharad pawar गटाला कितपत फायदा झालेला आहे याचं गणित मांडून शिंदे किंवा ajit pawar गटाला किती जागा द्यायचा याचं गणित मांडतात. म्हणूनच बऱ्याच ठिकाणी उमेदवार बदलायला त्यांनी सांगितलं, त्याचं कारणही तेच आहे.
अगदी अगदी. आता बघा, मी काही आकडेवारी तुम्हाला सांगतो. म्हणजे दोन हजार एकोणीस साली लोकसभेची, म्हणजे आपण लोकसभेच्या अनुषंगानं विधानसभेची निवडणूक आणि त्यातली गणितं समजून घेतो म्हणून ही आकडेवारी यासाठी सांगतो प्रेक्षकांसाठी की दोन हजार एकोणीसला भाजप पंचवीस जागांवर लढला, मात्र तेवीस जागा जिंकून आल्या आल्या. यावेळची परिस्थिती वेगळी आहे असं साधारणतः बोललं जातं. uddhav thackeray यांची shivsena फुटली नव्हती, तेवीस जागांवर लढले, रेशो बघा त्यांचा, आणि अठरा जागा जिंकून आणल्या. म्हणजे दोन्ही पक्ष अत्यंत बलवान सामर्थ्यवान होते हे दिसून आलं. काँग्रेसने पंचवीस जागांवर निवडणूक लढली, एक जागा जिंकून आली जी बाळू धानोरकरांची होती. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं एकोणीस जागांवर निवडणूक लढली, मात्र त्यांना चार जागांवरती अ, यश प्राप्त झालं आणि वंचित बहुजन आघाडीनं एकही जागा त्यांची जिंकून आली नाही. पण एक जागा अशी होती की त्यावर ते दुसऱ्या क्रमांकावर होते आणि एकोणचाळीस जागा अशा होत्या की ज्यात ते तिसऱ्या क्रमांकावर होते. आणि congress राष्ट्रवादीला वंचित बहुजन आघाडीमुळे आठ ते नऊ जागांचा फटका बसला, हे सर्व विदित आहे, स्पष्ट स्पष्ट आहे. आता दोन हजार चोवीस ची निवडणूक बघूया. uddhav thackeray यांना महाविकास आघाडीमध्ये एकवीस जागा मिळाल्या, म्हणजे बऱ्यापैकी, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा त्यांना दोन जागा कमी मिळाल्या, पण पक्ष फुटल्यानंतरही एक सायझेबल चांगल्या जागा मिळाल्या सर्वात जास्त. sharad pawar गटाला दहा जागा मिळाल्या, तुलनेनं कमी मिळालेल्या, आणि ज्याचं मॅजिक, ज्याची जादू या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त होती म्हणजे sharad pawar यांची. काँग्रेसला सतरा जागा मिळाल्या, यांची जादू तसं तर Maharashtra मधलं जर चित्र पाहिलं, त्यांची ताकद पाहिली तर ती कमी आहे. भाजपला अठ्ठावीस जागा मिळाल्या महायुतीमध्ये, शिंदेंना पंधरा जागा ओढून ताणून का होईना मिळाल्या पंधरा. ajit pawar गटांना चार आणि एक जागा रासपची म्हणजे परभणीमध्ये महादेव जानकर. आता तुम्ही गणित बघा, म्हणजे कोण कोण कुठे कुठे लढलं. भाजप आणि काँग्रेसमध्ये जी थेट लढत होती प्रसाद, ती चौदा मतदारसंघात होती Maharashtra त, आणि भाजप आणि उद्धव गटामध्ये जी लढत होती ती पाच जागांवर होती. भाजप आणि sharad pawar गटामध्ये सात जागेवर थेट निवडणूक. shivsena वर्सेस shivsena हा सर्वात महत्वाचा मुद्दा, यावर तुम्हाला उत्तर पण द्यायचं आहे. shivsena वर्सेस shivsena दोन्ही गटामध्ये तेरा जागांवर निवडणुका झाल्या. Maharashtra च्या म्हणजे मुंबईच्या आजूबाजूला सात जागांवर या पाच पाचव्या टप्प्यामध्ये निवडणूक झाली आणि राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी म्हणजे केवळ दोन ठिकाणी झाली, मला वाटतं एक बारामती आणि शिरूर अशी ही थेट लढत असावी. आता तेरा जागांवर जर निवडणूक shivsena वर्सेस shivsena झाली तर आपण यावर जास्त जोर देऊया की या लोकसभेमधलं जे काही यशापयश असेल uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेचं, त्याचा परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीवरती कसा होईल?
अं, कसं आहे की विधानसभा, Maharashtra ची विधानसभा म्हटल्यानंतर तिथे shivsena आणि congress किंवा shivsena भाजप congress यांचं सगळ्यात जास्त बळ येतं, राष्ट्रवादीचं बळ येतं आणि या प्रत्येकाची वेगवेगळी ताकद आहे. आता ज्या वेळेला राष्ट्रवादी फुटलेली आहे, shivsena फुटलेली आहे, त्याच्यात आता जसं तू आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे तेरा जागांवर समोरासमोर shivsena लढतीये. त्यातल्या सात जागा तर मुंबईच्या जवळच्या आहेत, म्हणजे जिथे उद्धव ठाकरेंचं नाही म्हटलं तरी त्यांचा करिश्मा किंवा उद्धव ठाकरेंचा नाही, एकूण एक एकत्रित शिवसेनेचा करिश्मा दिसत होता. यावेळच्या निवडणुकीत ज्या वेळेला ज्या पद्धतीने shivsena फुटली, ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप झाले, ते बघता नेते गेले शिंदेबरोबर, कार्यकर्ते राहिले ठाकरेंबरोबर, हे चित्र बऱ्याच प्रमाणात दिसू लागलं. आता प्रत्यक्ष ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस आपल्याला कळेल की खरोखर हे चित्र खरं ठरलं की त्याच्यात काही बदल झाला. पण यावेळच्या निवडणुकीतनं विधानसभेच्या निवडणुकीसाठी एक चित्र आता दिसून यायला लागलेलं आहे, किंबहुना Maharashtra तलं मतदान संपल्यानंतर आलेलं चित्र जे आता म्हणजे एक तारखेनंतर एक्झिट पोल वगैरे येतील ती गोष्ट वेगळी, पण आता गेल्या पाच सहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात स्थानिक पातळीवर uddhav thackeray किंवा sharad pawar गटाने प्रचंड प्रमाणात बांधणी सुरू केलेली आहे. त्याला काउंटर करायला जो मगाशी तू मुद्दा मांडलास की शिंदेंनी सांगितले आमदारांची कामं आता पटापट करायला सुरुवात करा. आजचंच उदाहरण देतो, आज एकनाथ शिंदेंनी मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी केली, मुख्यमंत्री नालेसफाईची पाहणी करायला गेले. का गेले? तिथल्या आमदारांकडे तेवढं कार्यकर्तृत्व नव्हतं का? त्या कार्यकर म्हणजे आमदारांनी किंवा त्यांच्या नगरसेवकांनी कामं केली किंवा नाही केली हे बघायला ते आमदार सक्षम नाही आहेत का? तिथले अधिकारी सक्षम नाही. एकनाथ शिंदेंना स्वतःला का जावं लागतं? याच्यातनंच लक्षात येतं की इथे कुठेतरी त्यांचा पाया ढासळलेला आहे किंवा कमकुवत झालेला आहे असं जाणवतं. आता चित्र काय येईल हा नंतरचा प्रश्न आहे, पण eknath shinde मोठ्या प्रमाणात आता विधानसभेची तयारी करायला लागलेले आहेत आणि त्यांनी स्वतःहूनच आता प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे की विधानसभेला जर का राष्ट्रवादीला नव्वद जागा मिळत असतील तर येत्या काही दिवसामध्ये शिंदे गटाची बैठक होईल आणि शिंदे गटाकडनं दीडशे जागांची मागणी होते. म्हणजेच मग राष्ट्रवादी आणि शिंदे गट याच्यामध्ये परत वादावादी होऊन परत काही ठिकाणी उमेदवार पाडापाडीचं राजकारण सुरू होईल.
अगदी अगदी याला जोडून एक आणखी एक छोटी माहिती अशी आहे की इंडिया आघाडीची बैठक सुद्धा चार जूनचा निकाल लागल्या लागल्या नवी दिल्लीमध्ये होणार आहे अशी मल्लिकार्जुन खरगे यांनी त्यासाठी पत्र सुद्धा लिहिलेली आहे, म्हणजे तेही कामाला लागतील. आता मुद्दा असा आहे की काही प्रश्न आहेत याची उत्तरं निकालानंतरच लागणार आहे की मुंबईवर uddhav thackeray यांची जादू चालली का, आणि त्या अर्थाने मुंबईच्या आजूबाजूच्या जागांवर आणि Maharashtra त सुद्धा, पण मुंबई खूप महत्वाची असेल, महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा लागतील, त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर लागतील की नाही याही प्रश्नाचं उत्तर कुणालाच देता येत नाही, कारण त्या अजूनपर्यंत लागलेल्याच नाही आणि लोक तोपर्यंत लोकसभेची निवडणूक सुद्धा संपली. आता यावर शिंदेचं महायुतीतलं गणित सुद्धा अवलंबून राहणार आहे. वंचितचा प्रभाव दोन हजार एकोणीस मध्ये दिसला, दोन हजार चोवीस मध्ये मात्र तो दिसेल की नाही याबाबत खूप प्रश्नचिन्ह निर्माण झाले की त्यांना मत देणं म्हणजे भाजपला मत देणं अशी जर समजूत त्यांच्या मध्ये मतदारांमध्ये जर निर्माण झाली, जर ती झाली असं म्हटलं जात आहे, तर त्यांचं गणित सुद्धा बिघडू शकतं आणि मग महाविकास आघाडीला फारसं नुकसान आंबेडकरांकडून होणार नाही असंही बोललं जातं. आता congress आणि राहुल गांधी हे जर आपण पाहिलं तर राहुल गांधींची लोकप्रियता दोन भारत जोडो यात्रा यात्रेनंतर वाढली आणि उत्तर प्रदेशमध्ये फुलपूर मतदारसंघामध्ये अखिलेश यादव यांच्या मतदारसंघामध्ये जी काही प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची, त्यांच्या चाहत्यांची, समर्थकांची गर्दी झाली आणि त्यामुळे त्यांना नीट बोलताही आलं नाही, तेही दृश्य आपण पाहिले. हे सगळे काही प्रश्न आहेत. आता यातले जर की फॅक्टर्स आपण पाहिले Maharashtra त या लोकसभा निवडणुकीतले, तर शेतकऱ्यांचा मुद्दा, कांदा निर्यात बंदी, पिकांवरील निर्यात बंदी हा महत्वाचा मुद्दा होता, महागाई, बेरोजगारी हे मुद्दे खूप चर्चेत आले. आणि अ दुसरं महत्वाचं म्हणजे पक्ष फुटी, पक्ष फोडणं, सरकार उलथवणं, अजित पवारांना सोबत घेणं, अशोक चव्हाणांना सोबत घेणं हे रुचलेलं नाही, अशा पद्धतीचे निष्कर्ष निकाला आधीच वर्तवले गेले आहे. त्याची आपण नोंद आता यासाठी घेतोय की निकालानंतर आपल्याला आणखी स्पष्टपणे कळू शकेल की खरंच याचा परिणाम झाला का आणि महायुतीच्या विरोधात हे सगळे मुद्दे गेले का. पण तरी सुद्धा जर आपण असं समजू की या मुद्द्यांना खूप जास्त महत्व हे महायुतीकडून दिलं गेलं नाही आणि मोदींचा चेहरा, मोदींचं कार्ड, मोदींची राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रतिमा, विकास कामं याला पुढे आणण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या टप्प्यामध्ये केला गेला आणि सर्वच उमेदवारांसाठी केला गेला हे आवर्जून इथं सांगावं लागेल. त्यामुळे हे बाकीचे जे काही मुद्दे आहेत याचा विधानसभेच्या निवडणुकीवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो, कारण या मुद्द्याची सोडवणूक इतक्या लवकर करता येण्यासारखी नाही. प्रसाद, या प्रश्नांचं उत्तर दिल्यानंतर ही चर्चा आपण संपवू.
म्हणून मला एक असं वाटतं की लोकसभेच्या वेळेला मोदींचा करिश्मा जो काही सांगितला तो जो काही राहुल गांधींची भारत जोडो यात्रेचे दोन फेऱ्या, ह्या सगळ्याचा विचार केला. पण आता जर आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जर विचार करायला लागलो तर दोनच मुद्दे महत्वाचे येतात. एक तर पक्ष फोडणे आणि दुसरं ajit pawar, अशोक चव्हाण, रवींद्र वायकर ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले, यामिनी जाधव, या सगळ्यांचे आरोप झाल्यानंतर त्यांनी पक्ष बदलले किंवा बाजू बदलली आणि त्यांना लगेच उमेदवारीची तिकीट मिळाली. एकदम ते पूर्णपणे चांगल्या पद्धतीचे नेते आहेत किंवा चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते आहेत, अशा पद्धतीचं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न ज्या भाजपने केला त्याच्यामुळे सर्वसामान्यांमध्ये नाही म्हटलं तरी नाराजीची भावना निर्माण झालेली आहे. आणि यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हेच मुद्दे महत्वाचे ठरणार आहेत. कारण बघ, मुंबई आणि मुंबईच्या परिसरातले जवळजवळ सदतीस जागा अशा आहेत की जिथे शिवसेनेचा म्हणजे uddhav thackeray किंवा बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसेनेने विधानसभेचा साठी जो प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा शिवसेनेने काढलेल्या आहेत मुंबईच्या परिसरात, तिथे सदतीस जागा आहेत. जर पक्षफुटीचा फायदा याच्यामुळे सहानुभूतीची लाट अजूनही कायम राहून जर उद्धव ठाकरेंच्या बरोबर कार्यकर्ते राहिले तर सदतीस जागांमधल्या आपण धरून चालू तीस जागा जरी शिवसेनेकडे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे आल्या तर त्याचा किती मोठा फरक एकूण एकशे पंचेचाळीस जागांमध्ये पडेल. म्हणजे त्यावेळेला शिवसेनेला त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवारांवरती झालेला अन्याय, हा अन्याय पश्चिम Maharashtra मधल्या बऱ्याच मतदारसंघामध्ये जाणवलेला आहे मतदारांकडून. म्हणजे सर्वसामान्यांना हे रुचलेलं नाही. सर्वसामान्य आज साताऱ्याच्या जे जाऊन बघा, साताऱ्यातले मतदार जे आहेत त्यांना ते रुचलेलं नाही. शरद पवारांना आजही फिरावं लागतं. सांगलीमध्ये जरी उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांसाठी अगदी अगदी शड्डू ठोकला असला तरी पण तरी पण अनेक भागांमध्ये मतदारांनी uddhav thackeray, sharad pawar यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणात सहानुभूती बाळगलेली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचं चित्र जे काही लागेल ते आपण चार जूनला पाहूच. पण तत्पूर्वी आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की या ठिकाणी विधानसभेसाठी uddhav thackeray आणि sharad pawar यांच्यापेक्षाही फक्त आणि फक्त uddhav thackeray या करिश्म्यावरतीच या विधानसभेचा निकाल किंवा एकूण चित्र जे आपल्याला बघायला मिळेल.
खूप धन्यवाद प्रसाद मोकाशी. ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुम्ही आमचं चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल Max Maharashtra तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.